हातोडीच्या शेवटच्या घावावर दगड तुटतो याचा अर्थ पहिला घाव वाया गेला असा होत नाही. एक गोष्ट सतत सिद्ध होते की आपल्या व्यक्तींना कितीही जीव लावा, शेवटी ती व्यक्ती आपण परके आहोत हे दाखवूनच देते. आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा, तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले ते आणि इतरांनी तुमच्याशी जे वाईट केले ते. प्रेम म्हणजे सुंदर पहाट, कधीही न हरवणारी जीवनाची वाट, आयुष्याला पडलेले गोड स्वप्न, सगळी उत्तर सापडणारा मजेशीर प्रश्न. वेळ लागेल पण सर्व काही चांगलेच होईल. आपल्याला जे हवे आहे तेच होईल. दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही. आपले हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते, तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपले हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते, तेथून रामायणाची सुरुवात होते. एखाद्या कामात यश मिळत नसेल तरी पुन्हा प्रयत्न करायला हिंमत लागते आणि जो हिंमत करतो तोच यशस्वी होतो. गैरसमज इतके शक्तिशाली असतात की कित्येक वर्ष आपण निभवत आलेली सुंदर नाती एका क्षणात तोडू शकतात. एखादी वस्तू हरवली की त्याचा ताप होत असतोच, पण त्यापेक्षाही दुसरा कोणी जे 100 प्रश्न उपस्थित करतो व हजारो पर्याय सुचवतो त्यांनाच टाळकं दुप्पट फिरतं. चुकीची लोक त्याच वेळी जिंकतात जेव्हा खरी असणारी लोक गप्प असतात. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा. जर प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही वाकावे लागते, इतकेच लक्षात ठेवा. लक्ष्य साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात आणणारी तुमच्यासारखी चांगली माणसे मिळणेही खूप महत्त्वाची आहे. अशी व्यक्ती शोधू नका की जी तुमच्या सर्व अडचणी सोडवू शकेल. अशी व्यक्ती शोधा की जी तुम्हाला कितीही अडचणी असताना एकटे सोडणार नाही. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कटू असलं तरी ते कधी धोका देत नाही. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. संघर्ष करत असताना माणूस एकटाच असतो, यशस्वी झाल्यावर दुनिया सोबत येते. दुसऱ्यांच्या दोषांचे वर्णन तुमच्याकडे करणारे लोक तुमच्या दोषांचे वर्णन तिसऱ्याकडे करतात, हे ध्यानात ठेवा. आई वडील असे एकमेव असतात ज्यांचा प्रेम आपल्या जन्मापासून मरणापर्यंत कधीही बदलत नाही. बाकी सगळ्यांचं प्रेम वेळेनुसार बदलत असतं. जोपर्यंत सोबत आहात तोपर्यंत एकमेकांना समजून घेत चला. जर दूर झाले तर आठवणीशिवाय शेवटी काहीच उरत नाही. एक रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. देव कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही.
कुठूनही घसरावं माणसानं, फक्त नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडावर उपचार होऊ शकतात, मनावर नाही. जगातील कोणतीही वस्तू कितीही महागडी असू द्या, परंतु देवाने तुम्हाला जी झोप, शांती आणि आनंद दिला आहे त्यापेक्षा मौल्यवान कोणतीही गोष्ट नाही. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात.